मित्रांनो, राज्यात निवडणुकांचं वातावरण चांगलंच तापलेलं आहे. पावसाळा संपताच महाराष्ट्रात आता राजकीय वादळ उठलंय आणि ते वादळ आहे मतदार यादीचं. कोण कुठं मतदार, कुणाचं नाव डिलीट, कुणाचं डुप्लिकेट, कुणाचं अचानक प्रकट आणि या गोंधळात एक नवा ट्रम्प बॉम्ब फुटलाय. हो, तेच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड तात्या ट्रम्प, तेच मेक अमेरिका ग्रेट अगेन म्हणणारे ट्रम्प तात्या आता थेट कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील राशीन गावचे नागरिक म्हणून समोर आले. मी काय विनोद करत नाही मित्रांनो. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार rohit pawar यांनी पत्रकार परिषदेत थेट डोनाल्ड तात्यांचं आधार कार्ड दाखवलं आणि सांगितलं, हे बघा, हेच आहेत आपल्या मतदार यादीचं वास्तव. पत्रकार परिषदेत rohit pawar जरा संतापलेले दिसत होते. त्यांनी हातात आधार कार्ड घेतलं आणि म्हणाले, मित्रांनो हे बघा, आता डोनाल्ड ट्रम्प तात्या झाले आहेत राशीनचे रहिवासी. आधार कार्ड तयार झालंय, नंबरही आहे, फोटोही आहे, सगळी माहिती व्यवस्थित आहे. म्हणजे आता पुढचं पाऊल म्हणजे काय, निवडणूक लढवणं. सगळीकडे हास्याचं वातावरण तयार झालं, पण त्यामागचं वास्तव भयानक आहे. rohit pawar यांनी आरोप केला, मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर गोंधळ चाललाय, घरांचे नंबर खोटे, लिंग बदललेलं, गावं चुकीची, काही ठिकाणी तर एकाच व्यक्तीचं नाव 2-3 वेळा आहे. rohit pawar पुढे म्हणाले, आम्ही सरकारकडे वारंवार मागणी करतोय, आम्हाला डिजिटल मतदार यादी द्या, आम्ही त्यात स्वतः तपास करू, पण सरकार बहुतेक काहीतरी लपवतोय, कारण जर सगळंच पारदर्शक असेल तर ही यादी द्यायला काय अडचण आहे. त्यांचा मुद्दा साधा आहे, मतदारांची नावं वाढलेली आहेत, पण ती नैसर्गिक वाढ नाही, त्यामागं कुणाचा तरी राजकीय हात आहे. आता थोडं मागं जाऊन पाहूया. महाराष्ट्रात गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर मतदारसंख्या लाखोंनी वाढली, पण गावात नवी घरं, नवी लोकसंख्या तितकी वाढलेली नाही. मग ही नावं कुठून आली? rohit pawar म्हणाले, असं वाटतंय जणू काही जादूनं मतदार जन्म घेतात. कधी अचानक 20 वर्षांचा तरुण मतदार यादीत दिसतो, तर कधी एखादा वृद्ध अचानक यादीत दिसतो आणि ती व्यक्ती गेल्या 5 वर्षांपासूनच या जगातून निघून गेलेली असते. या सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे सरकारी अधिकारी एवढ्या मोठ्या चुकांवर डोळे कसे झाकू शकतात? मतदार ओळखपत्र, आधार कार्ड, ओळखपत्रांची पडताळणी हे सगळं इतकं सैल कसं झालं? rohit pawar म्हणतात, अधिकारी सुद्धा डोळेझाक पद्धतीनं मतदान करून घेत आहेत. कोणाचं नाव कुठं आहे, कोणाचा पत्ता कुठं आहे, कोणाला ठाऊक नाही. आता डोनाल्ड ट्रम्प यांचं आधार कार्ड जरी खोटं असलं तरी त्यातून दिसतंय की सिस्टीम किती गलथान चालली. संपूर्ण राज्यात या बातमीनं एकाच वेळी हशा आणि संताप निर्माण केला. काही लोक सोशल मीडियावर ट्रम्पचं मराठी नाव ठेवून मीम्स बनवू लागले, डोनाल्ड तात्या पवार, ट्रम्पराव राशीनकर असं काहीतरी. पण दुसरीकडे काही लोकांनी सरकारवर संताप व्यक्त केला, जर ट्रम्प यांचा आधार कार्ड बनवू शकतं तर उद्या कुणाचाही बनवता येईल. या घटनेमुळं मतदार यादीवरचा विश्वास डगमगायला लागला आणि रोहित पवारांच्या ट्रम्प कार्डमुळे संपूर्ण राज्यात निवडणूक आयोगाचं कामकाज चर्चेत आलं. सत्ताधारी पक्ष मात्र म्हणतोय ही सगळी गोंधळ घालण्याची खेळ, निवडणुकीपूर्वी वातावरण तापवण्यासाठी विरोधक हे सगळं करत आहेत. पण जनता मात्र विचारते, जर सगळं ठीक आहे तर ट्रम्प तात्यांचं कार्ड कसं आलं? या प्रश्नाचं उत्तर सत्ताधाऱ्यांकडे नाही आणि विरोधक मात्र या संधीचं सोनं करत आहे. एक एक नेता पुढे येऊन नवे आरोप करतायत, तर काही मंडळी आता थेट निवडणूक आयोगावर दबाव टाकतायत.
मतदार यादी म्हणजे लोकशाहीचा पाया. तीच जर बनावट झाली तर लोकशाहीला अर्थच उरत नाही. एक एक मत म्हणजे लोकशाहीची शक्ती. पण जर हेच मत खोट्या नावानं, खोट्या पत्त्यानं नोंदवलं गेलं तर खरी जनतेची सत्ता कुठं राहील? हा मुद्दा केवळ राजकारणाचा नाही, तो प्रत्येक नागरिकाच्या ओळखीचा आहे. कारण जर उद्या कुणी तुमच्या नावानं मतदान केलं तर तुमचं मत तुम्ही दिलंच नाही हे तुम्ही सिद्ध करणार कसं? आज आपण डिजिटल भारताच्या युगात आहोत. सगळं काही ऑनलाईन डेटाबेसवर, लिंकिंगवर चालत आहे. पण डिजिटल सिस्टीम जर पारदर्शक नसेल तर तीच सिस्टीम फसवणुकीचा हत्यार बनते. आधार, मतदार कार्ड, बँक अकाउंट सगळं जोडलेलं आहे, पण जर एकूण तुमचा नंबरच दुसऱ्याला वापरता आला तर त्याचा गैरवापर थांबवायचा कसा? डोनाल्ड ट्रम्प यांचा आधार कार्ड हा केवळ जोक नाही, तो आपल्या सिस्टीमला आरसा दाखवण्याचा प्रकार आहे. आपली ओळख, आपलं मत, आपली लोकशाही ती सुरक्षित ठेवणं ती प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आणि जर आज ट्रम्प तात्या रशीनचे रहिवासी होऊ शकतात तर उद्या कुणी आपल्या तुमच्या गावात येऊन उमेदवार म्हणून उभा राहू शकेल हे सांगता येत नाही. म्हणूनच आता जागं होणं गरजेचं आहे. मतदार यादी केवळ कागदावर नाही तर आपल्या विवेकावरही स्वच्छ असली पाहिजे. ट्रम्पचा आधार कार्ड जर विनोद वाटतोय, पण त्यातून जो संदेश मिळतो तो महाराष्ट्रासाठी गंभीर आहे. कारण लोकशाही तेव्हा जिवंत राहते जेव्हा मतदार खरा असतो. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.